ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नगर परिषदेचा वादा, मुंडे काका पुतण्यामधील ठिणगी, धनंजय मुंडेंनी का सोडली होती भाजपा? महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच एका मोठ्या वादाला सामोरे जात आहे. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे ह्या या वादाच्या केंद्रस्थानी आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी विरोधक आक्रमक झाले असून मुंडे यांच्या निकटवर्तीयांवर हत्येचा कट रचल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणामुळे महायुती सरकारवर राजकीय दबाव वाढला. धनंजय मुंडे यांचा राजकीय प्रवास. धनंजय मुंडे यांचा जन्म बीड जिल्ह्यातील नाथरा गावात झाला. त्यांचे काका दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनी त्यांना राजकारणात आणले. 2007मध्ये धनंजय मुंडे यांची भारतीय जनता युवा मोर्चा अध्यक्षपदी निवड झाली, परंतु नंतरच्या काळात काका पुतण्यात तणाव निर्माण झाला आणि भाजपमधील त्यांचा प्रवास संपला. धनंजय मुंडे हे कुशल वक्ते आणि प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. गोपीनाथ मुंडे यांनी त्यांच्यावर बीड जिल्ह्यातील राजकीय डावपेच सांभाळण्याची जबाबदारी सोपवली होती. मात्र 2009मध्ये गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या मुलगी पंकजा मुंडे यांना परळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली, ज्यामुळे दोघांमध्ये मतभेद झाले. परळी नगर परिषदेचा वाद आणि काका पुतण्यात फूट. धनंजय मुंडे यांना परळी नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी त्यांच्या समर्थकाला उमेदवारी द्यायची होती. मात्र गोपीनाथ मुंडे यांनी त्याला विरोध केला. भाजपने गोपीनाथ मुंडेंची बाजू घेतली. या वादामुळे धनंजय मुंडे नाराज झाले आणि भाजपसोबत त्यांचे संबंध ताणले गेले. हाच वाद धनंजय मुंडेंचा शेवटचा ठरला. 2012मध्ये धनंजय मुंडे यांनी भाजपला रामराम ठोकून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात परळी मतदारसंघातून लढत दिली, परंतु त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांनी पंकजा मुंडे यांचा 30,000 मतांनी पराभव केला. अजित पवार यांच्याशी घनिष्ठ संबंध. धनंजय मुंडे हे अजित पवार यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. त्यांचे अजित पवार यांच्याशी असलेले घनिष्ठ संबंध त्यांच्या राजकीय प्रवासातील महत्त्वाचा घटक ठरले. 2014मध्ये विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी धनंजय मुंडे यांना सोपवण्यात आली होती. वादग्रस्त राजकीय आणि वैयक्तिक आयुष्य. धनंजय मुंडे यांचं राजकीय आयुष्य वादग्रस्त राहिले आहे. 2021मध्ये एका महिलेने त्यांच्यावर बलात्काराचा आरोप केला. हा आरोप नंतर मागे घेण्यात आला, परंतु या घटनेमुळे मोठा गदारोळ झाला आहे. त्यांच्या दुसऱ्या पत्नीनेही त्यांच्यावर विरोध आरोप केले होते, ज्यामुळे त्यांचे व्यक्तिगत आयुष्य देखील चर्चेत राहिले. सध्या मुंडे यांच्या निकटवर्तीयांवर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला. देशमुख यांच्या कुटुंबियांनी आणि विरोधकांनी या प्रकरणात धनंजय मुंडे यांची चौकशी करण्याची मागणी केली.
त्यामुळे महायुती सरकारवर दबाव वाढला असून विरोधकांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याचा आग्रह धरला आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर वाढलेला दबाव. सरपंच देशमुख हत्या प्रकरणामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही मोठा दबाव येत आहे. विरोधकांनी मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी करत सरकारवर टीका केली. फडणवीस यांच्यासाठी हे प्रकरण राजकीय पेचप्रसंग ठरू शकतं, कारण मुंडे हे महायुतीतील एक प्रभावशाली मंत्री आहेत. त्यांचा राजीनामा महायुतीच्या अंतर्गत समीकरणांवर परिणाम करू शकतो. धनंजय मुंडे यांच्या राजकीय भवितव्यावर प्रश्नचिन्ह. सरपंच देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडे यांच्या राजकीय कारकिर्दीवर गंभीर परिणाम करू शकते. या प्रकरणात त्यांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत. जर या प्रकरणात ठोस पुरावे सापडले तर मुंडे यांचे मंत्रिपद धोक्यात येऊ शकते आणि राजकीय कारकिर्दीवर मोठे संकट देखील येऊ शकते. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.